नमस्कार. याच्या आधीच्या आपण व्याख्यानामध्ये बघितलं होतं त्याप्रमाणे अरब साम्राज्य हे स्थापन झालेलं होतं. इस्लाम धर्माची स्थापना त्या ठिकाणी झालेली होती आणि इस्लामचा प्रसार जगभर करण्याच्या एका प्रचंड मोठ्या प्रेरणेपायी हे अरब जिकडे तिकडे जग जिंकत सुटले होते. परंतु भारतावरती त्यांनी केलेली पहिली दोन आक्रमणं ही फसली होती. दोन्ही आक्रमणं भारतातल्या, विशेषतः दक्षिण भारतातल्या चालुक्य या राजघराण्यांनी आणि राजाचं नाव आहे पुलकेशी दुसरा यांनी निष्प्रभ करून टाकली होती. आता तिसरं आक्रमण करण्यासाठी अरबांमध्ये तेवढी हिंमत नव्हती, करायचं होतं. आणि मग खलिफा, खलिफा म्हणजे मुसलमानांचा सर्वोच्च धर्मगुरू असतो. त्यांच्याच हातात राज्यसत्ता पण असते आणि धर्मसत्ता पण असते. तर अशा वेळेला ते जे खलिफा पद आहे हे आता बदललं गेलं होतं. आणि मग ते खलिफा दमास्कस, म्हणजे आज जो सिरिया नावाचा देश दिसतो तर त्या सिरियामधले होते. आणि अशा वेळेला हे खलिफा हे सिरियात होते. त्यांनी भारतावरती हल्ला करण्याचा मनसुबा परत एकदा जाहीर केला. खलिफाचा पुतण्या होता, त्याचं नाव होतं मोहम्मद बीन कासिम. यांनी फौज जमवायला सुरुवात केली. अंदाजे 50 सहस्र फौज या ठिकाणी अपेक्षित होती. ह्या फौजेचा खर्च अवाढव्य होता आणि अशा वेळेला असं म्हणतात की त्यांनी रेट लावला होता, तुम्ही 1 रुपया गुंतवा, तुम्हाला 4 रुपये मिळतील जर आम्हाला यश मिळालं तर, हरलो तर गेले सगळे. ह्या प्रकारे पैसा उभा केला गेला आणि मग मोहम्मद बिन कासिम या खलिफाच्या पुतण्याच्या नेतृत्वाखालती ही फौज ही दमास्कसवरून भारताकडे यायला निघाली. अर्थात भारतावर हल्ला करण्याचं कारण काय, थोडंसं विचित्र आहे, परंतु एक अरब व्यापारी श्रीलंकेमध्ये गेला होता, तिथं त्याचा दुर्दैवाने मृत्यू झाला. बघा, व्यापारी अरब गेला श्रीलंकेत, त्याचं जहाज, त्याची संपत्ती आणि त्याच्या बायका या सगळ्यांना धरून या श्रीलंकेच्या राजाने हे जहाज दमास्कसकडे रवाना केलं. या प्रवासात इथं सिंध प्रदेश येतो. इथे कुठेतरी चाचे लोक, चाचे म्हणजे समुद्रातले जे चोर असतात, पायरेट्स म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला, तर त्या लोकांनी ते जहाज लुटलं. ह्याचंच निमित्त करत खलिफानी, जो तिकडचा राजा होता, म्हणजे हा जो प्रांत आहे याचं नाव आहे सिंध प्रांत, तर या सिंध प्रांताचा जो राजा होता त्याचं नाव आहे दाहीर.
याच्यावरती आक्रमण करायचा मनसुबा जाहीर केला. आणि मग मोहम्मद बिन कासिमच्या नेतृत्वाखालती ही फौज आली. या ठिकाणी स्थानिक लोकांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे ते मोहम्मद बिन कासिमला, आक्रमकांना सहकार्य केलेलं आहे. ते कोणते लोक होते, काय लोक होते, हे तुमचं तुम्ही शोधू शकता इतिहासामध्ये. आणि मग मोहम्मद बिन कासिम हा अपेक्षेपेक्षा लवकर दाहीर राजासमोर येऊन पोहोचला. आता बघा, ही पर्वतरांग आपण काढली होती. मी थोडंसं इथं वेगळ्या रंगामध्ये, म्हणजे आता निळ्या रंगातच मी इथं दाखवतो. हा जो प्रदेश आहे हा आहे बलुचिस्तानचा. आणि हा जर आपण गुजरातचा भाग बघितला, हा राजस्थानचा भाग, तर हा जो प्रांत आहे तो सगळा हा आहे सिंध प्रांत. हा सिंधू नदीपासून पुढे सगळा पसरलेला सिंध प्रांत आहे. मोहम्मद बिन कासिम हा समुद्रातून इथं बलुचिस्तानापर्यंत आला. या बलुचिस्तानच्या प्रदेशाला तेव्हा मकराणा असं नाव होतं आणि तिथून तो झपझप सिंध प्रांतापर्यंत आला. दाहीर राजा युद्धाला गेला. परत एकदा सांगतो, आपल्या युद्धामध्ये जवळपास सगळ्या गोष्टी एकसारख्याच होत आहेत. जसं आपण सिकंदर विरुद्ध पुरु हे युद्ध बघितलं होतं, साधारणतः तसंच युद्ध इथं आहे की सकाळपासून युद्धाला सुरुवात झाली, दुपारपर्यंत दाहीर राजाचा विजय निश्चित होत होता, मोहम्मद बिन कासिम हरत होता, परंतु ऐन वेळेला दाहीर राजाचा हत्ती बाण लागून जखमी झाला आणि तो इकडे तिकडे पळायला सुरुवात झाली आणि परिणामस्वरूप दाहीर राजा हरला. सिकंदर आणि मोहम्मद बिन कासिम याच्यात फरक आहे की सिकंदरांनी दाहीर राजाचं राज्य जिंकून, सिकंदरांनी पुरूचं राज्य जिंकून त्या ठिकाणी आपलं साम्राज्य, पण आपला अधिकारी म्हणजे त्याला आपण म्हणतो क्षत्रप, सत्रप किंवा गव्हर्नर, थोडक्यात मांडलिक राजा म्हणून पुरूच्याच हातात ठेवलं. तसं इथे झालं नाही, दाहीरचा शिरच्छेद झालेला आहे आणि मग हे राज्य जिंकायचा प्रयत्न पुढे झाला. सुमारे 4.5 वर्ष या ठिकाणी मोहम्मद बिन कासिमच्या सेना धुमाकूळ घालत होत्या. लक्षात ठेवा, आपल्याकडे इतिहासकारांना वाटतं की इथं काहीतरी फार चांगली गोष्ट झाली आहे, संस्कृतीचं आदानप्रदान वगैरे झालेलं आहे, तर असं काहीही झालेलं नाही ह्या ठिकाणून. कारण शेवटी सगळे पैशाचे खेळ आहेत, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये धनद्रव्य ह्याच्यामध्ये गुंतवलं गेलेलं आहे आणि त्यामुळं मोहम्मद बिन कासिमने इथं प्रचंड लुटालूट केलेली आहे आणि हा सगळा पैसा हा अरबस्थानात त्या व्यापारी लोकांना दिला गेला ज्यांनी पैसे गुंतवले होते. परंतु इथून नेलेली जी लूट आहे ही प्रचंड आहे. म्हणजे एका रिपोर्टनुसार काहीतरी 60 सहस्त्र स्त्रियांना बंदी बनवून नेलेलं आहे. किती मोठ्या प्रमाणात इथं अत्याचार धुमाकूळ घातला गेला असेल. तर हे अरबांचं भारतावरचं पहिलं आक्रमण. आणि सगळ्यात गंमत अशी आहे ह्या आक्रमणाची की ह्यानंतर आक्रमकांचा सगळ्यात जास्ती ज्यांना त्रास झाला तेच आक्रमकांच्या बाजूला वळलेले आपल्याला बघायला मिळतात. सुज्ञास अधिक सांगणे न लगेच.
सुमारे 4.5 वर्ष इथं धुमाकूळ घातल्यावर खलिफाच्याच कृपेने मोहम्मद बिन कासिमचा मृत्यू झाला. आणि यानंतर अरबांचं आक्रमण अशा रीतीने परत उरलेल्या भारतावर फारसं मोठं झालं नाही. साधारणतः हा जो सिंध प्रदेश आहे हा मात्र सगळा अरब लोकांच्या आधिपत्याखाली गेला. सुरुवातीला ते ह्याच भ्रमात होते की आपण उच्च संस्कृतीचे आहोत आणि भारतीय कनिष्ठ संस्कृतीचे आहेत. पण जसं जवळ संबंध आला तसं त्यांच्या लक्षात आलं की भारतीयांची संस्कृती आपल्यापेक्षा उच्च आहे आणि मग भारतीय संस्कृतीतल्या अनेक गोष्टी तिथल्या अरबांनी हळूहळू घ्यायला सुरुवात केली. परंतु जसे शक, ग्रीक, हूण, कुशाण संपूर्णतः भारतात विलीन झाले तसे अरब झाले नाहीत. ते धर्माने मुसलमानच राहिले, त्यांची भाषा अरबीच राहिली आणि मुसलमान धर्माचा प्रसार करणं हे आद्य कर्तव्य समजून ते काम करतच होते. या प्रसंगी राजपूत लोकांबरोबर त्यांची मोठी युद्ध झालेली आहे. यानंतर आपण काही भागांचा अभ्यास करतो की या अरब आक्रमणामुळं भारतीयांना झालेले फायदे, जगाला झालेले फायदे आणि असा बराच मोठा भाग आहे. विशेषतः आपल्याला अभ्यास करताना ह्या गोष्टी प्रकर्षाने शिकवल्या जातात की हे जे इन्व्हॅडर्स म्हणजे आक्रमक भारतावर आलेले आहेत, या आक्रमकांमुळं भारताचा किती मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला. तर असे कुठच्याही देशावर जर आक्रमक आले आणि त्या देशाचा फायदा होत असेल तर बघायलाच नको. आक्रमकांची पूजा करायची मानसिकता आम्हाला मुद्दाम शिकवली गेली ब्रिटिशांच्या काळात, नाहीतर आक्रमकांमुळं आमचा फायदा होण्यापेक्षा नुकसान खूप जास्ती झालेलं आहे. आपले जे पूर्वज होते ते अतिशय छान पद्धतीमध्ये राहत होते. उदाहरणार्थ काही वचनं संस्कृतामध्ये मिळतात, न वदेत यावनी भाषा, म्हणजे यवनांच्या भाषा बोलायच्याच नाही. आणि आपण म्हणतो की त्यांचे शब्द आपल्या भाषेत येऊन छान भाषा समृद्ध झाली. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की परदेशी भाषेतले शब्द आपल्या भाषेत घालायचे म्हणजे स्वतःची पोरं मारून टाकायची आणि दुसऱ्याच्या पोराला दत्तक घ्यायचं. ते काय म्हणतात, तुमच्याकडे तो शब्दच नाहीये, अशा वेळेला तुम्ही तो शब्द घेऊ शकता. उदाहरणार्थ कोट. आता कोट हा शब्द आपल्या भाषेमध्ये नाहीच आहे, कारण अशा प्रकारचा पोशाख आपल्याकडे नाहीये आणि त्यामुळं कोट हा शब्द जसाच्या तसा घ्यावा. परंतु उगीच असणारे शब्द काढून टाकायचे आणि नवीन शब्द रूढ करायचे तर ही पद्धत बरोबर नाही. तर तसंच हे जे परदेशी आक्रमक आहेत ह्यांच्यामुळं जर एखाद्या देशाचा विकास होत असता तर पु ना ओक नावाचे लेखक आहेत, अतिशय सुंदर मनाला पटेल असं लेखन आहे तुमचं, तुम्ही पुस्तक वाचू शकता, जागतिक इतिहासातील खिंडारे. मी परत एकदा नाव सांगतोय, जागतिक इतिहासातील खिंडारे, लेखकाचं नाव आहे पु ना ओक.
इंग्लिशमध्ये पण हेच आहे, Some Missing Chapters in World History म्हणून हेच पुस्तक ट्रान्सलेट केलेलं आहे. तर अशी काही पुस्तकं तुम्ही पुन्हा ओकांची वाचलीत तर त्यात त्यांनी सरळ दिलेलं आहे. त्यामध्ये असे जर आक्रमकांमुळे एखाद्या देशाचा फायदा होत असेल तर रशियाने हिटलर आणि नेपोलियनचे पुतळे उभे केलेले दिसले पाहिजेत. कधी कल्पना तरी शक्य करू शकता तुम्ही की रशियामध्ये गेल्यावर हिटलरचा पुतळा बघायला मिळेल, रशियात गेल्यावर नेपोलियनचा पुतळा बघायला मिळेल. त्यामुळं आक्रमकांमुळं आमच्या संस्कृतीमध्ये काडीचाही फरक पडला नाही, झाला तर नाश झाला, ऱ्हास झाला, हे डोक्यात ठसवायला पाहिजे. परंतु आपण असं म्हणतो की नाही, आक्रमण झालं पण त्यामुळे झालेले फायदे. आता उदाहरणार्थ फायदे झाले युरोपला. म्हणजे ही जी मंडळी आहेत अरब आक्रमक, यांनी भारतातल्या असंख्य गोष्टी युरोपमध्ये नेऊन पोचवल्या. उदाहरणार्थ बीजगणित आपली कल्पना आहे, त्याला इंग्लिशमध्ये जे नाव दिलेलं आहे ते अरबीच नाव दिलेलं आहे, अल्जेब्रा. बघा, मी अल्जेब्रा असं म्हणतो तर ते इंग्लिश वाटतं, अरबी नाव आहे तर अल्जेब्रा. तर त्याप्रमाणे हे त्यांना जाऊन पोचवलं. आपली संत्री, मोसंबी असली फळं आहेत ही तिकडे युरोपमध्ये नेऊन कल्टिवेट करायला सुरुवात केली, तिथं त्यांची लागवड सुरू केली. मग आपल्या विद्यापीठांच्या संस्कृतीने हे लोक भारावले आणि मग त्याप्रमाणे जेव्हा स्पेन जिंकला, आपण मागच्या व्याख्यानामध्ये बघितलं होतं, तर त्या ठिकाणी कार्डोवा, ग्रॅनडा अशा ठिकाणी मोठमोठी विद्यापीठं या लोकांनी उभी केली. विशेषतः भारतातलं जे ज्ञान आहे हे आधी अरबी भाषेत भाषांतरित केलं गेलं आणि ते युरोपमध्ये नेऊन पोहोचवलं. अंकगणित आमचं अतिशय उत्तम होतं. दशमान पद्धत लिहायला आपण शिकवली जगाला, शून्याचा शोध लावला, तो कधी लावला ते माहीत नाही, पण इतिहासकार त्याला चौथ्या पाचव्या शतकापर्यंत आणून सोडतात. तर तसं नाही आहे, ते खूप प्राचीन काळापासून आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर हे जे अंकगणित आहे, विशेषतः दशमान पद्धत लेखनाची आज जी आपण वापरतो ती दशमान पद्धत ही अरबांनी ही आपल्याकडून कॉपी केली. थोडासा प्रामाणिकपणा पण त्यांनी दाखवला. म्हणजे हे जे अंक आहे ह्याला ते हिंदसा असं म्हणतात, म्हणजे भारतातून आणलेले या अर्थाने हिंदसा हे नाव त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणून तुम्हाला लक्षात येईल की मराठीतला एक किंवा देवनागरीमधला 1, 2, 3 ही तिन्ही अक्षरं, तिन्ही अंक हे इंग्लिशमध्ये जवळपास सारखे दिसतात. आता जो आपला 4 आहे त्याला उलटा करा, खाली डोकं वर पाय या प्रकारे, आणि थोडेसे कोन द्या की लक्षात येईल इंग्लिशमधला 4 तयार होतो. मग 5 पासून पुढची अक्षरं मात्र त्यांची स्वतःची, ती आपल्याबरोबर संबंधित येत नाही. पण अशा काही गोष्टी आपल्याला मिळू शकतात. तात्पर्य, भारतातल्या बऱ्याचशा चांगल्या चांगल्या गोष्टी ह्या अरब जगामध्ये आणि अरब जगातून त्या पुढे युरोपमध्ये, जो त्यांच्या ताब्यातला युरोप होता तिथं पोचवायचं काम हे अरबांनी इथं केलेलं आहे. आपण जर या ठिकाणी अरब साम्राज्य किती मोठं आहे हे जर बघायचा प्रयत्न केला तर लक्षात येईल, या ठिकाणी हा सगळा स्पेन म्हणजे इल्बारियन पेनिन्सुला, त्याच्यानंतर हा सगळा वाळवंटाचाच भाग आहे, पण इजिप्तपासून हे सगळं मोठंच्या मोठं वाळवंट, सिनाय पेनिन्सुला याला म्हणतात सिनाय द्वीपकल्प, तो सिनाय द्वीपकल्प, जवळपास संपूर्ण अरब भूखंड, यानंतर एशिया मायनर म्हणजे टर्की याचा बराच मोठा भाग, मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे, आणि पर्शिया, आणि त्यानंतर पुढं आलेला हा सगळा भाग, हा एवढा मोठा भाग हा अरब साम्राज्याचा हा उभा राहिलेला आहे. अर्थात आपल्याला वर्णन केलं जातं ते म्हणजे हा कालखंड म्हणजे अरबांचा गोल्डन एरा, सुवर्ण युग असं आहे. पण प्रत्यक्षात खलिफा पदावरून हाणामाऱ्या किंवा अशा असंख्य गोष्टी ह्या अरब जगामध्ये चालू होत्या. या ठिकाणी नुसत्या लढायांची वर्णनं आहेत. नो डाऊट की व्यापार अरबांच्या हातात होता आणि त्यामुळं त्यांचं राज्य स्टॅबिलाइज होत होतं. नवीन नवीन प्रदेश जिंकलेले आहेत, तिथून लूट करून आणली जात होती आणि त्यामुळं राज्य स्टॅबिलाइज, स्थिर हे बऱ्यापैकी होत होतं. स्पेन, पोर्तुगाल सारखे प्रदेश सगळे त्यांच्या हातामध्ये आले होते आणि त्यामुळे तिकडची संपत्ती सुद्धा अरबांना वापरता येत होती. आणि भारतामध्ये त्यांच्या दृष्टीने हिंद म्हणजे सिंधू नदीच्या खोऱ्यापर्यंत हे येऊन पसरले होते. आपण आता येणार आहे राजपूत लोकांवर. प्रत्यक्ष राजपूत हा शब्द अरब लोकांच्या आक्रमणानंतरच भारतीय इतिहासामध्ये दिसायला सुरुवात होते. तुम्ही सिकंदर वगैरे मंडळींच्या कालखंडामध्ये राजपूत असा शब्द प्रयोग दिसत नाही, निदान माझ्या तरी वाचण्यात नाही. तुमच्या वाचनामध्ये आला असेल, काही संदर्भ असतील तर सगळ्यांना मी सांगून ठेवतो, इथं लक्षात ठेवा की माणूस हा क्रमाक्रमाने ज्ञान प्राप्त करत असतो, एकदम सर्वज्ञानी माणूस असा नसतो. त्यामुळे जर तुम्हाला ह्याच्याबद्दल काही ऑथेंटिक माहिती तर ती या व्याख्यानात खालती डिस्क्रिप्शन ज्याचं वर्णन असतं त्याच्यात तुम्ही नक्की द्यावी. ती माहिती पडताळून बघावी, कारण आजकाल ती पिवळी छाप पुस्तकं जी काही येतात कुठचेही संदर्भ नसताना त्याच्यात काहीही आरोप करून टाकलेले असतात, काहीही लिहिलेलं असतं. तर असली पिवळ्या कवराच्या पुस्तकातली माहिती देऊ नका. परंतु जी ऑथेंटिक माहिती आहे, जे ज्ञात इतिहासातल्या गोष्टी आहेत, संदर्भ आहेत, पर विकिपीडिया हा बरेच जण एडिट करू शकतात, त्यामुळे विकिपीडियावरचा संदर्भ हा अतिशय ऑथेंटिक असा मानता येत नाही. ती फक्त एक गाईडलाईन असते की काय काय महत्वाच्या घटना झालेल्या आहेत. तर त्यामुळं आपल्याला ऑथेंटिक, अधिकृत असे जे संदर्भ आहेत हे आपण देऊ शकता. यासाठी काही पुस्तकं सांगतो, तुम्ही वाचन करू शकता. ह्या पुस्तकांचं मराठीमधली पुस्तकं मी सांगणार आहे. तर यामध्ये रियासतकार सरदेसाई म्हणून आहे. या रियासतकार सरदेसाईंचं मुसलमानी रियासत भाग 1 आणि भाग 2 असे दोन भाग आहेत. तर ही पुस्तकं आपण अवश्य वाचा. याच्यात सविस्तर सखोल माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेलं 6 सोनेरी पाने ह्या नावाचं पुस्तक आहे. याच्यातून पण आपल्याला बरंच मोठं ज्ञान हे मराठीत प्राप्त होईल. इंग्लिशमध्ये RC. Mujumdar या नावाचे लेखक आहेत, त्यांनी लिहिलेली पुस्तकं ही अवश्य वाचा, कारण सगळ्याच्या सगळेच इतिहासकार बरोबर असतात असं नाही. तुम्हाला इतिहासाच्या वाचनामध्ये फरक लक्षात येईल की ज्या वेळेला RC. मुजुमदारांचं पुस्तक वाचता त्यावेळेला असं घडलं, इतिहास म्हणजे काय असतो, असं घडलं, जे घडलं ते सांगायचं. वेरॅज स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जेव्हा आपण पुस्तक वाचतो, 6 सोनेरी पानं म्हणून आहे, जर तुम्हाला इंग्लिशमध्ये वाचायचं असेल तर 6 ग्लोरियस एपोक हे त्याचं भाषांतर आहे. नेहमीप्रमाणेच www.savarkarsmarak.com, सावरकरचं स्पेलिंग SAVAR आहे, W करायचं नाही, तर savarkarsmarak.com या संकेतस्थळावर ही सगळी पुस्तकं निःशुल्क, एकही रुपया द्यायची गरज नाही, PDF स्वरूपात डाउनलोड करता येतात. तुम्हाला ती वाचल्यानंतर जर वाटलं की हे अतिशय उत्तम कार्य आहे आणि मला ह्याच्यात काही कॉन्ट्रीब्यूट करायचे, तर तिथं जे दूरध्वनी क्रमांक दिलेले आहेत त्याच्यावर फोन करा आणि डोनेशन तुम्ही सावरकर स्मारकाला नक्की देऊ शकता, परंतु पुस्तकं डाउनलोड करण्यासाठी कुठची पण फी आपण घेत नाही. तर 6 सोनेरी पानं हे पुस्तक तुम्ही त्याच्यावरून घेऊ शकता. ते हिंदीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे. तर अशा वेळेला तुम्ही ह्या पुस्तकाचा वापर करा, कारण RC. Mujumdar आणि सावरकर याच्यात फरक काय सांगतो. RC. Mujumdar हे इतिहासकार आहेत आणि सावरकर हे इतिहास घडवणारे आहेत. थोडीशी चुकीची म्हण आहे पण मी इथं वापरणार आहे, चोराची पावलं चोरालाच कळतात. तर तसं जो माणूस इतिहास घडवणारा आहे तो ज्या रीतीने इतिहास लिहील आणि नुसता इतिहासाचा अभ्यासक ज्या रीतीने इतिहास लिहील याच्यात थोडासा फरक आहे. त्यामुळं आपल्याला दोन्ही पुस्तकांचा आधार घ्यायचा आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीमध्ये ही पुस्तकं वाचा आणि ह्यानंतर मग NCERTची पुस्तकं वाचा. लक्षात ठेवा, विवादास्पद मुद्दे इतिहासात भरपूर असतात, भरपूर आहेत. आणि मग अशा वेळेला ते जे विवादास्पद मुद्दे आहेत त्याबद्दल जर प्रश्न विचारला तर UPSC म्हणा, MPSC म्हणा, अधिकृत काय घेतलं जातं तर NCERTच्या पुस्तकातलं ज्ञान हे अधिकृत मानलं जातं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म किती साली झाला, तर याच्यावर काही इतिहासकार म्हणतात तो 1627 साली झाला, काही इतिहासकार म्हणतात 1630 साली झाला. मग अशा वेळेला कुठचा आकडा खरा मानला जाणार? तर असा जर विवादास्पद मुद्दा जर प्रश्नामध्ये आला असेल तर NCERTच्या पुस्तकात जे दिलेलं उत्तर आहे हे खरं मानलं जातं. तर त्यामुळं तुम्ही इतिहासाचा अभ्यास करताना लक्षात ठेवा, हे सगळं अवांतर वाचन करून झाल्यावर मग NCERTकडे यायचं. बघा, NCERTची जी पुस्तकं आहेत ती त्या त्या वयोगटाला समोर धरून लिहिलेली आहेत. उदाहरणार्थ तुम्ही सहावीचं पुस्तक वाचायला घेतलं, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर सहावीच्या मुलाला समजण्यासाठी कसं असेल या पद्धतीत ते लिहिलेलं असतं पुस्तक, त्यामुळं ते थोडंसं वेगळं जातं. पण अधिकृत माहितीसाठी म्हणून तेवढा त्याचा वापर करायचा. चलो, आता राजपूतांच्या बाबतीमध्ये आपण परत येऊया की याच्या आधी राजपूत हा शब्दप्रयोग दिसत नाही, परंतु ज्या वेळेला आपण बघतो की हे अरब आक्रमक वगैरे आलेले आहेत त्याच्यानंतर राजपूत हा शब्दप्रयोग दिसतो. याबद्दल मतमतांतर आहेतच, इतिहास म्हटलं की आलीच, पण त्यापैकी जे मान्य मत आहे ते सांगतो की हे जे हूण लोक आपल्याकडे आले होते आणि गुर्जर लोक, ते हूण गुर्जर ही जी सगळी मंडळी आहे ह्यांना नंतर हिंदू करून घेण्यात आलं आणि हे क्षत्रिय म्हणून आपल्यामध्ये मिसळले. यांना नवीन क्षत्रिय असं म्हटलं जातं आणि याचंच पुढं रूप झालं असलं पाहिजे राजपूत. राजपुत्र या शब्दाचा करप्टेड व्हर्जन झालंय राजपूत. आता परत बघा की काही शब्दप्रयोग काही मिळतात की कुठल्या तरी ऋषींनी अबू पर्वतावर खूप मोठा यज्ञ केला आणि त्या यज्ञातून नवीन क्षत्रिय निर्माण केले. आता यज्ञातून काही क्षत्रिय निर्माण वगैरे जर झाले असते तर आपलं राज्य स्पेनपर्यंत पोहोचलं असतं, कदाचित अमेरिकेत पण असतं. त्यामुळं ते यज्ञातून क्षत्रिय निर्माण झाले नाहीत. तो यज्ञ करून त्यांनी जे हूण किंवा अशी मंडळी जी आलेली आहेत त्यांची शुद्धी करून घेतली, त्यांना इथं हिंदू म्हणून क्षत्रिय म्हणून घेतलं आणि पुढं हेच लोक युद्धामध्ये समाविष्ट आहेत. आता हे साधारणतः साल आहे 720, इसवी सन 720च्या आसपासचा कालखंड हा आपण बघतोय. हे आक्रमण हे इथपर्यंतच आहे. ह्यानंतर परत सुमारे 300 वर्ष, सुमारे शब्द वापरलाय, सुमारे 300 वर्ष भारतावरती परकीयांचं आक्रमण झालेलं नाही.